टमाट्याला भाव वाढले होते का नाही? टोमॅटोला टोमॅटोला भाव वाढले होते ना? किती रुपये कॅरेट झालं इकडं जुन्नरमध्ये? हा, हजार रुपये कॅरेट टोमॅटोचं झालं होतं महाराज. लोकांना झोपाच लागा ना महाराज तेव्हा. सगळेच लोक नुसते बागायतदार झाले होते, असे बागायतदार. ज्यांचे ज्यांचे टोमॅटो होते ना बाबा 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 महाराज, मी ओतूरला एक माणूस पाहिला, अहो करोडपती झाला, करोडपती. अशी काही माणूस आहेत महाराज असो. आणि मग पैसा आला आमच्या गावाकडं, लय पैसा महाराज, एवढा पैसा कमवला लोकांनी त्या काळात, बोलायचंच नाही. पैसा खोऱ्याने वडीत होती लोक, खोऱ्यानं. तुम्ही म्हणाल मला नाव सांगा ना, सांगितलं असतं पण तुम्ही त्या जाऊन चाडी लावाल माई. खोऱ्याने पैसा वडत होती महाराज. आणि असा पैसा आला त्यावेळेस लोकांना झोपा लागाना. आमच्या गावातल्या माणसाने मला पाहिलं, असा वारकरी ड्रेस, मला पाहिलं, म्हणला बुवा कधी आला गावावर गावाला? मी म्हटलं आजच आलो. आजच आलो वय? ऐक रे बुवा. म्हटलं काय? आपल्याला तुझं नवरात्रात भजन ठेवायचंय. म्हटलं काय माणूस आहे बुवा, पुण्यवान आहे, त्याला भजन ठेवावं वाटलं माझं. म्हटलं काही हरकत नाही. मग काय लागल? काय नाही म्हटलं, आपल्याला आपल्याला टाळकरी मंडळ पाहिजे, संस्थेतले विद्यार्थी पाहिजे, आणखीन टाळं पाहिजे, पखवाज पाहिजे, आणखीन पेटी पाहिजे, लय झालं तर गायनाचार्य पाहिजे, विने विना पाहिजे, विनेकरी पाहिजे, सगळं घेऊन ये तुझा ताफा. ताफा म्हटला तो, याला ताफा म्हणतात होय. सगळं घेऊन ये तुझा आणि आपण तो भजन ठेवूया, रात्रभर भजन करायचं म्हणून तेवढं पाकिट चालन. म्हटलं भजन महाराज, मी अकरा वाजता भजन चालू केलं. अकरा वाजता बाबा, अकराला मला भेटला गडी बुवा, चहा पाजला, चहा पाजला, सगळ्यांना गुळ आणून दिला. ह्या घ्या गुळ महाराज, हे घ्या काय तंबाखू, हो सगळं महाराज भजन असल्यावर सगळं आणून देतात. आता मी भजनाला जातो म्हणून मला माहिती आहे बरं का, <clears throat> बरं का. आणि मग ते चहा पाणी आणलं, चहा घ्या महाराज, घ्या, भेटत नाही तुम्हाला कधी, घ्या. चहा पुढं लोटला, चहा पेलो बुवा. अकरा वाजता भजन चालू केलं बुवा, एक वाजेपर्यंत भजन रंगलं बुवा, दोन वाजेपर्यंत भजन रंगलं बुवा, तीन वाजेपर्यंत पण बाबा काय बाहेरच आला नाही. तीन वाजले बाबा बाहेर येईना, कमून बाहेर येईना, आता काय करावा? हे माझे विद्यार्थी मित्रमंडळ असे सगळे दमले बिचारे. आता ते बालमित्र मंडळ काय करणार? एक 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 उठायचं, एक एक निघून जायचं, झोपायचं जाऊन अंथरुणावर, एक एक उठायचं, निघून जायचं, झोपायचं. मीच अडकून बसलो कारण माझ्या गळ्यात विना होता, मला जाता येईना, आता करावं काय? पहाटे चार वाजेपर्यंत भजन केलं बुवा, पहाटे चार वाजेपर्यंत भजन केलं. पाच वाजले आणि काकडा चालू केला मी, काकडाच केला. उठा जागे वारे आता, पुढे वाजंत्री वाजती ढोल दमामे गरजती, होते काकडा आरती पांडुरंग रायाची. काकडा चालू केला. आता काकडा चालू केला वाळवंटापासून महाद्वारापर्यंत काकडा चालू झाला. सहा वाजले, सात वाजले, बाबा झोपून.
आणि आठ वाजता डोळे चोळत चोळत असा बाहेर आला. मला म्हटला, बुवा तुम्ही इथंच वय अजून? म्हटलं हा ना, तुमच्या पायातली काढा ना, हा ना माया आता इथंच वय अजून. अहो रात्रभर भजन केलं वय. वा महाराज किती पाकिट पाहिजे? म्हटलं पाकिट नको, काही नको, काही नको, पण मला एवढं सांग, किती भाग्यवान रे राजा तू, रात्रभर तुझ्या अंगणामध्ये भजन चाललं, किती भाग्यवान. म्हटलं कायच भाग्य आणि कायच काय महाराज, मग भजन कशाला ठेवलं? काय महाराज काय सांगू तुम्हाला, टोमॅटोचे पैसे आले होते घरामध्ये आणि मला वॉचमॅनच मिळत नव्हता, वॉचमॅन मिळत नव्हता म्हणून तो भजन ठेवलं. आणि दुसरं काय मा भजन पैसे राखायला त्याचे. हाय अवघड आहे बाबा म्हटलं. असं महाराज भजन जर करायचं असेल तर अंतःकरणापासून भजन करा गाड्या, देवा करता देवासाठी भजन करा. देवासाठी जर तुम्ही भजन केलं तर कसं करायचं सांगू तुम्हाला. विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी, आ विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड अनाद्यानी, मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने. आता पहिलं चरण असं परफेक्ट बसून ठेवायचं डोक्यामध्ये, मरेपर्यंत विसरायचं नाही बघा. ऐका, भजनच करायचं असेल तर एवढं गोड भजन करा, एवढं गोड. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, माऊलीचं भजन करा. विठ्ठलाचं जर करायचं असेल तर विठ्ठल विठ्ठल विठ्ठलाओ पांडुरंगा माय बापा. आमचे बोधे बाबा आहेत ना, बोधे बाबा वारकरी शिक्षण संस्थेचं वैभव होतं. सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे शिक्षक बोधे बाबा जीव गेला पण मरणाच्या टायमाला देखील विद्यार्थ्यांकडून गवळण ऐकून घेतली. काय गोड गवळण आहे महाराज, त्यांच्या युट्यूबला बघा तुम्ही. मृत्यू समय आला, विद्यार्थ्या कोण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर मला गोळ्या नको, मला औषधं नको, तुमच्या गोळ्या औषधं मला वाचवणार नाही, मला वाचवेल फक्त माझी गवळण आणि माझा अभंग. कधी लागेल कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला रे गोडी अभंगाची.